सुंदर अशा पद्धतीने चालू आहे, त्याच पद्धतीने त्याची
कर्नाटकातील बेडक्याळ येथील कैलासवासी बसवंत शिंगाडे सामाजिक प्रतिष्ठानाच्या वतीने देण्यात येणाऱ्या राष्ट्रीय पुरस्कारासाठी चंदगड तालुक्यातील शिवणगे येथील आरोग्यसेविका शुभांगी लक्ष्मण पाटील यांना प्रेरणा गौरव पुरस्काराने नुकताच सन्मानित करण्यात आले. ही संस्था सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करते. नुकताच कोल्हापूर येथे झालेल्या पुरस्कार सोहळ्याच्या समारंभामध्ये शुभांगी पाटील यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
सुंदर अशा पद्धतीने चालू आहे, त्याच पद्धतीने त्याची सांगता होईल.
शाल, श्रीफळ तसेच प्रशस्तीपत्र आणि गौरव करता गौरव करण्यात आला.
मीराताई फडणीस, कृपया येऊन थांबायचं आहे. मीराताईच्या नंतर आहे शुभांगी पाटील.
यावेळी जिल्ह्यातील मान्यवर लोकांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती.